आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे तो चाललेला प्रकार आहे तो पूर्णपणे आमच्यावर लादला ले चाललेला आहे चा त्याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानीमारीचा संबंध झालेला नाही काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थ्याचा पालक आल्याच्यानंतर नंतर तो पायातील पादत्राणे न काढता आहे तसा जिथं मुलं अभ्यास करता जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठ पाठांतर चालते तिथं तो शिरला पक्वादाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थीचा आरडा वारा झाल्यानंतर मी पळत गेलो मी विचारलो असं काय करताय तुम्ही तर त्यावेळेला त्यांनी गलिच्छ शब्दामध्ये मला सेवा देऊन पूर्णपणे त्याने सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही माझ्या पाठीमागत श्रीक्षेत्रनगर नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागं उभा आहेत आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही अशा गलितच्या शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे पकवाज वगैरे फोडून आमचं आश्रमाचं गुरुकुलाचं बरंचसं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे खूप <coughs> गुन्हा खोटा आहे त्याला जो जा, त्याला जी हानमार मार केलेली तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केलेली आहे ह्याच्याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही पण तो आरोप आमच्यावर केला जातोय जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील परिस पंजेकरू असतील असतील सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो काय जीवन जगतो असो आणि असं पशुतुल्य एखाद्या त्याला हानमार करणे आमच्या शक्य नाही एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे पटू शकणार नाही ही गोष्ट आमच्याकडून ते झालेलं नाही पण हे पूर्णपणे तो काल वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज हे तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरवूनच आलं म्हणे आम्ही आमचं पूर्णपणे ठरलेलं तू काहीही करू करू शकत नाही असे त्याचे वेळचे शब्द त्याचेच शब्द आहेत ते मग तो धुंदा अवस्थेमध्ये होता नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही पण त्याचे शब्द आहेत ते काय कारण ते महाराजांचं नाव मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातोय किंवा नको असे समजा नको ते आरोप माझ्यावर केले जात आहेत आता आपण जर बोललो तुम्ही सांगताय की त्याच्यावरचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे तक्रार असणार आहे त्याच्याविषयी तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे कारण समोरचा व्यक्ती जर आमच्यावर विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला गरजेचं आहे जे शासनाचे नियम असतील त्या नियमात तर करावं लागेल मग त्या हेतूने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या व्यक्तीच्या पाठीमागं सपोर्ट आहे यायचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी गेली तो आता सध्या ॲडमिट सिव्हिल ॲडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि जा असे संबंधितले व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्याजवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून जे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहेत चिखली या गावचे तो जी व्यक्ती आहे ना मनोहर कचरू वारी हे जी व्यक्ती त्या व्यक्तीच्या गावचे ते वेक्टी कुमार मारत आहेत आणि त्याचा वेळोवेळी फोन येतोय की तुम्ही घाबरू नका तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत खंबीरपणाने संभाजी महाराज पण तुम्हाला उद्या भेटण्यासाठी येणार आहेत आणखी हे मीडियाच्या समोर आपल्याला प्रकरण न्यायचं आहे आणि त्या सत्यमाला गुतवायचं आहे तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे आम्ही पुरवणार हे पूर्णपणे बोललेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही कॉ त्याचे कॉल पण चेक करू शकता या संदर्भात संभाजी महाराज झाले नाही कारण तो व्यक्ती नाव घेतोय याविषयी संभाजी महाराज माझं बोलणं झालेलं बोला त्यांच्याशी बोलण्याचा कारण संबंध येणार नाही का कारण हा व्यक्ती नाव घेतो वेळोवेळी त्यांचं आपण त्यांना कोणत्या आधारावर बोलणार कारण आमची नगद नारायणगडावर श्रद्धा आहे ते आमच्या अंत्यकरणाचं देवस्थान आहे हृदयाचं निष्ठेचं ठिकाणी नगद नारायणगड संस्थान आणि त्या नगद नारायणगण संस्थानचे ते उत्तराधिकारी आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला मीडियाला बंधू नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीचा तुम्ही कॉल चेक करू शकता त्याच्या पूर्णपणे याच्या मागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीला आहेत आणि आमच्या वागदाऱ्यावरील जी बालगोपाळ मंडळी आहेत विद्यार्थी सध्या अध्ययन पाठ वगैरे करतात ते पण व्यक्ती सगळे मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गलिच्छे भाषेत बोलत असताना अजूनमधून तो प्रयोग आरा असाची की अरिकार्याची भाषा करून मला की तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही माझ्या पाठीमाग नाराचे उत्तर अधिकारी आता त्याच्या शब्दातून आणि त्याच्या त्या बोलण्यातून संभाजी महाराजांचा आणि कुमार महाराज ठोसर त्यांचा हात आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे कॉलवर पण तुम्हाला ते मिळू शकणार आहे असं काही नाही